राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणूक येऊ घातलेली आहे. सत्तावीस फेब्रुवारीला राज्यसभेच्या सहा जागांसाठी म्हणजे तशी छप्पन्न जागांसाठी, त्यामध्ये महाराष्ट्रातल्या सहा जागा आहेत त्यासाठीची निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे. सकाळी नऊ ते दुपारी चार पर्यंत मतदान आणि सायंकाळी पाच नंतर जी आहे ती मतमोजणीला सुरुवात होणार आहे. या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रासाठी जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये राज्यसभेच्या ज्या सहा जागा आहेत तिथे आता भाजपाचे तीन उमेदवार आहेत, भाजपाचे तीन खासदार जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर केंद्रीय मंत्री नारायण राणे आहेत, माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर आहेत आणि परराष्ट्र मंत्री व्ही मुरलीधरन आहेत. त्याचबरोबरीने जर आपण पाहिलं तर ठाकरे गटाकडेचा एक खासदार आहे, ठाकरे गटाकडून अनिल देसाई हे खासदार आहेत, वंदना चव्हाण ज्या राष्ट्रवादी sharadpawar गटाच्या नेत्या आहेत त्या देखील खासदार आत्ता आहेत आणि त्यांच्यासोबतच जर आपण पाहिलं तर कुमार केतकर जे काँग्रेसचे खासदार आहेत. या सहा महाराष्ट्रातल्या खासदारांचा कार्यकाळ जो आहे तो संपत आहे आणि त्यांच्या जागी आता निवडणूक जी आहे ती लागलेली आहे. या सगळ्या निवडणुकीमध्ये मविआला घेरण्यासाठी अर्थात महाविकास आघाडीला घेरण्यासाठी भारतीय जनता पक्षानं रणनीती आखल्याची माहिती जी आहे ती मिळत माहिती आता समोर येते किंवा तशी माहिती मिळते की जर मविआने दोन उमेदवार दिले तर भाजपा चौथा उमेदवार जो आहे तो देऊ शकतो, म्हणजे अशी शक्यता व्यक्त केली जाते. असं बोललं जात होतं की राज्यसभेची जी निवडणूक आहे ती बिनविरोध होईल, मात्र जर मविआने दोन उमेदवार दिले तर तिथे भाजपा चौथा उमेदवार देईल आणि पर्यायाने निवडणूक होण्याची शक्यता जी आहे ती बोलली जाते. आता जर आपण कोटा पाहिला तर आत्ताच्या कोट्यानुसार भाजपाचे तीन, दादांच्या राष्ट्रवादीचा एक आणि शिवसेना शिंदे गटाचा एक, त्याबरोबरीनं काँग्रेसचा एक, असे सहा उमेदवार जे आहेत ते निवडून येऊ शकतात असं आता, कारण की जर स्पष्ट बहुमत आपण पाहिलं तर ठाकरे गट आणि sharadpawar गटाकडे बहुमत नसल्यामुळं ठाकरे गट आणि पवार गट जो आहे तो उमेदवार देणार नाही असं बोललं जात होतं. त्यामुळं हा कोट्यानुसार या कोट्यानुसार निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता जी आहे ती बोलली जात होती. मात्र जर मविआने दोन उमेदवार दिले तर भाजपा चौथा उमेदवार देईल आणि पर्यायाने तिथे निवडणूक होईल. म्हणजेच एक प्रकारे मविआला घेरण्यासाठी भाजपानं मास्टर प्लॅन केल्याची माहिती समोर येते. पियुष रवळेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.